सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. Harshal collection, main road, Shri Dhondiraj Maharaj मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
पलूस नगरपरिषद निवडणूक छाननीत सहा नगराध्यक्षांचे अर्ज वैध, तर तब्बल चौऱ्याहत्तर नगरसेवकांचे अर्ज बाद. निवडणूक निर्णय अधिकारी. पलूस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी दाखल झालेल्या अर्जांची मंगळवारी काटेकोर छाननी करण्यात आली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी आलेल्या नऊ उमेदवारी अर्जांपैकी सहा अर्ज वैध ठरले असून तीन अर्ज अवैध घोषित करण्यात आले आहेत. तर नगरसेवक पदासाठी दाखल झालेल्या एकूण एकशे त्रेचाळीस अर्जांपैकी एकोणसत्तर अर्ज वैध तर तब्बल चौऱ्याहत्तर अर्ज अवैध ठरले असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दिली. नगरपरिषद निवडणुकीत अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी झालेल्या गर्दीनंतर आज मंगळवारी प्रशासनाने सविस्तर पडताळणी केली. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता, राखीव जागांनुसार पात्रता, शपथपत्रे, कर थकबाकी, दंड तसेच विविध कायदेशीर बाबींचा अभ्यास करून निर्णय घेण्यात आला. अनेक उमेदवारांनी कागदपत्रे अपूर्ण ठेवली असल्याने त्यांचे अर्ज अवैध ठरले, अशी माहिती निवडणूक विभागाकडून मिळाली. नगराध्यक्ष पदासाठी केवळ सहा नावांचीच जागा उरल्याने आता निवडणुकीत थेट स्पर्धा जाणवण्याची चिन्हे दिसत आहेत. तर नगरसेवक पदासाठी अर्ध्यापेक्षा अधिक अर्ज बाद झाल्याने अनेक वॉर्डात निवडणूक समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त होत आहे. आगामी काही दिवसात उमेदवारी अर्ज मागे घेण्याची एकवीस नोव्हेंबर अंतिम तारीख असून त्यानंतर प्रचाराचे वेळापत्रक आणि निवडणूक प्रक्रिया अधिक गतीने पार पडणार आहे. छाननीनंतर राजकीय हालचालींना वेग आला असून कार्यकर्त्यांमध्ये चर्चांना उधाण आलं आहे. पुढील टप्प्यात पात्र उमेदवारांची अंतिम यादी जाहीर होताच निवडणुकीत तापमान अधिक चढणार, असे राजकीय जाणकारांचे मत आहे.